झाडावर चढलेल्या बिबट्याच्या विजेचा शॉक लागून मृत्यू. तळोदा तालुक्यातील धानोरा मोरवड रस्त्यावर अजित रघुनाथ चौधरी यांच्या शेतात दुपारी बारा वाजेच्या सुमारास एक बिबट मृत अवस्थेत आढळून आला. मृत बिबट प्राण्याचे शवविच्छेदन डॉक्टर अजय मोलके, पशुवैद्यकीय अधिकारी तळोदा यांनी दुपारी तीन वाजता केले. हे बिबट मादी प्रजातीचे असून तीन वर्षे वयाचे होते. वीज प्रवाहाच्या तारेला स्पर्श झाल्याने विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. सदर प्रकरणी वन गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. शवविच्छेदनानंतर बिबट प्राण्यावर तळोदा आगार येथे जाळून अंत्यसंस्कार करण्यात आले. मृत बिबट प्राण्याची राख तळोदा शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या तापी नदीच्या वाहत्या प्रवाहात विसर्जित करण्यात आली. मोरवड शिवारात अजित रघुनाथ चौधरी यांचे शेत आहे. या शेताच्या बांध्यावर भोकर प्रजातीचा वृक्ष आहे. याच झाडाच्या फांद्याला लागून वीज प्रवाहाचे तार गेलेले आहेत. यामुळे विजेचा धक्का बसल्याने एक तीन वर्षीय बिबट वन्यप्राणी मादीचा मृत्यू झाल्याची घटना घडली. यात बिबट प्राण्याचा एक पाय विजेच्या धक्क्याने भाजला गेला असून त्याचे काही केस विजेच्या तारेला चिकटल्याचे आढळून आले आहे.